कथेचं नाव बंधन, लेखक दीपक तांबोळी. अरे दादा, मी काय म्हणतोय, आम्ही मुलांच्या शाळेजवळ एक फ्लॅट बघितलंय आणि तिथं शिफ्ट व्हायचं म्हणतोय. मंदार चाचरत असं म्हणाला. काय शिफ्ट व्हायचं म्हणजे तू हे घर सोडून जाणार? रवी विश्वास न बसून त्याच्याकडे पाहतच राहिला. हो रे दादा, अरे बघ ना रे, मुलांनाही शाळा जवळ पडेल आणि शिवाय मुलं आता मोठे होत आहेत, सारूचंही मोठं फ्रेंड सर्कल झाले आणि मग तुम्हाला याचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही हा निर्णय घेतलाय. स्वातंत्र्य झालं ना की आम्हालाही जरा आमच्या जबाबदाऱ्या समजतील ना. ते ऐकून रवी सुन्न झाला. त्यानं रेखाला हाक मारली. अगं रेखा, ए अगं बघ हा मंदार काय म्हणतोय, आलीस का? रेखा बाहेर आली. ऐकलं का रेखा, अगं हा मंदार वेगळं व्हायचं म्हणतोया, वेगळं व्हायचं. काय भाऊजी, अहो तुमच्या मनात हा विचार आलाच कसा हो? अहो काय कमी आहे इथं? रेखाचा बोलता बोलता गळा दाटून आला. चारू तिथंच उभी होती. ती पटकन पुढं आली. अहो वहिनी, वेगळं होतोय म्हणजे आम्ही फक्त वेगळ्या घरात राहणार आहे. अहो मनानं तर आपण एकत्र आहोतच ना. अहो एकमेकांकडे आपलं येणं जाणं सुरूच राहील ना. रेखानं तिच्याकडे रागानं पाहिलं. मंदारला नाही तर हिलाच वेगळं व्हायचंय हे तिच्या लक्षात आलं आणि कितीही समजावलं तरी ते ऐकणार नाहीत हे तिला माहीत होतं. तुम्हाला तुम्हाला काय वाटेल ते करा आता तुम्ही, मी नाही बोलत. ती रागानं बोलली आणि किचनमध्ये निघून गेली. 2 दिवसांनी रवीनं आपलं सामान ट्रकमध्ये घालून शिफ्ट केलं. सगळ्यात अवघड गेलं ते मुलांना समजावणं. मुलं रवी काकाचं घर सोडायलाच तयार नव्हती. रवीच्या मुलांशी त्यांचं एवढं सख्य होतं की एकमेकांशिवाय ती जेवण सुद्धा करत नसायची. सोबत खेळणं, सोबत अभ्यास करणं यामुळे त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. निरोप घेताना ते एकमेकांना सोडतच नव्हती. रवीची मुलं सुद्धा. अहो काका राहू द्या ना त्यांना इथं, काका अहो राहू द्या ना, आम्हाला करमणार नाही. ओ काका राहू द्या ना त्यांना, आम्हाला करमणार नाही त्यांच्याशिवाय.
असं म्हणत होते. रडारडी सुरू झाली. तशी चारूनं आपल्या मुलांच्या पाठीमध्ये धपाटं घातलं आणि बळजबरीनं त्यांना कारमध्ये बसवलं. फ्लॅटमध्ये आल्यावर चारूनं सगळं सामान व्यवस्थित बसवलं. मग मंदारला म्हणाली, अरे मंदार, अरे बघ ना रे, कसलं मोकळं मोकळं वाटतं इथं. शेवटी आपलं घर ते आपलं घर, किती स्वातंत्र्य आहे ना बघ ना इथं. केव्हाही झोपा, केव्हाही उठा, वाटेल तेवढी टीव्ही बघा, नाहीतर मोबाईलशी खेळत बसा. हां, कोणी काय म्हणणार नाही आपल्याला. आता आपण काही खायला करू शकतो. हां, आणि मंदार, मी ना माझ्या मैत्रिणीला, मित्रांना बोलवू शकते, पार्ट्या करू शकते. हा चारू, अगं दादाकडे सुद्धा आपल्याला स्वातंत्र्य होतं ना खूप. तिथंही तू सकाळी 9 पर्यंत झोपायचीस, रात्री 11 पर्यंत टीव्ही बघायचीस. कधी कुणी तुला अडवलं का? नाही ना? अरे मंदार, पण शेवटी ते रविदादाचं घर ना, नाही म्हटलं तर बंधन येणारच ना रे. मंदार काहीच बोलला नाही. रात्री झोपताना मंदारला आठवलं, त्यांचं लग्न झाल्यावर 6 महिन्यांनी वेगळं होण्यासाठी चारूनं मंदारवर दडपण आणलं होतं. पण तू आलीस आणि 6 महिन्यात घराची 2 घरं केली. असं होईल आणि लोक तुला नावं ठेवतील, तेव्हा वर्ष होऊन जाऊ दे मग बघू, असं सांगून मंदारनं तिला गप्प केलं होतं. वर्ष संपता संपता चारू गरोदर राहिली आणि तो विषय बारगळला. चारूला आई वडील नव्हते. एक भाऊ जर्मनीत होता तर बहीण पुण्यात होती. चारूचं पहिलं बाळंतपण पुण्यात माझ्याकडेच करू असं तिच्या बहिणीनं सांगितलं होतं. पण 7वा महिना उलटला तरी तिचा फोन आला नाही. म्हणून चारूनच तिला फोन लावला. बाळंतपणाचा विषय काढताच ती म्हणाली, ए बाई चारू, अगं जरा गडबड झाली ग. अगं त्या फ्रान्सच्या 2 मुली माझ्याकडे वर्षभर राहायला येत आहेत आणि मग त्यांच्यासाठी घराचं नूतनीकरणाचं काम सुरू आहे. घरात इतका बाई पसार आहे ना की तुला इथं राहणं मुश्किल होईल बघ. हां, आणि तुझ्या होणाऱ्या बाळाला त्रास होऊ नये म्हणून बाई मला वाटतं तू तुझं बाळंतपण तुझ्या सासरीच केलेलं चांगलं. हां, पण बघा पुढच्या बाळंतपणाला मात्र माझ्याकडे नक्की यायचं आणि तेव्हा मी तुला हक्कानं पुण्याला घेऊन जाणार आहे. कुण्या दूरच्या देशातल्या मुलीसाठी आपल्या बहिणीने सख्या बहिणीला झटकून टाकावं ही गोष्ट चारूच्या मनाला खूप लागली. ती रडायला लागली. मंदारनं ती गोष्ट रेखा बहिणीला सांगितली. वहिनीनं चारूला जवळ घेतला आणि म्हणाली, अगं वेडे, रडतेस कशाला ग, मी आहे ना तुला. हे तुझं माहेरच आहे असं तू समज. अगं आपण करू ना सगळं व्यवस्थित, काही काळजी करू नकोस तू, मी आहे ना तुला. तू माझी बहीण आहे, मग झालं.
चारूची डिलिव्हरी झाली, सिझेरियन झालं, प्रतीक्षाचा जन्म झाला. प्रतीक्षा वर्षाची झाली आणि चारूच्या अंगात समाजसेवेचं वारं संचारलं. एका वर्षाच्या प्रतीक्षेला रेखा वहिनीवर सोपवून चारूच्या महिला मंडळाच्या मीटिंगचं कार्यक्रम सुरू झालं. आकर्षक व्यक्तिमत्व आणि उत्तम कर्तृत्व, वक्तृत्व यामुळे ती लवकरच प्रसिद्ध झाली. वर्तमानपत्रामध्ये तिचं फोटो झळकायला लागलं. तसं चारूचं घरातलं लक्ष कमी झालं. स्वतःची 2 मुलं आणि चारूची मुलगी यांना सांभाळताना रेखा वहिनींचा दिवस कधी उलटायचा ते कळायचं सुद्धा नाही. पण रेखा वहिनींनी कधी तक्रार केली नाही. उलट ती चारूचं कौतुक करायची. चारूच्या महिला मंडळात अशाच महिलांचा समावेश होता ज्यांनी आपल्या सासू सासऱ्यांना हाकलून दिले किंवा त्या स्वतःच एकत्र कुटुंबातून बाहेर पडल्यात. चारूच्या संयुक्त कुटुंबाबद्दल त्या तिची चेष्टा करायच्या. मग चारू मंदारवर आगपाखड करायची. मंदारला बायकोचं वागणं खटकायचं, तो ते बोलूनही दाखवायचा. अशा वेळी रेखा वहिनीच त्याला समजावायची. प्रतीक्षा 2-2.5 वर्षाची होत नाही तर चारू परत एकदा गरोदर राहिली. पहिलं सिझेरियन झाल्यामुळं डॉक्टरांनी तिला 6 महिन्यापासूनच बेडरेस्ट सांगितला. वचन दिल्याप्रमाणे आपली बहीण आपल्याला बाळंतपणासाठी पुण्याला घेऊन जाईल अशी चारूची अपेक्षा होती. पण याही वेळी तिनं बहाणंच केलं. अगं चारू, काय सांगू ग तुला? अगं माझे म्हातारे सासू सासरे माझ्याकडे आलेत आता आणि रोटेशननुसार 6 महिने ते इथं राहणार आहेत. अगं बाई, त्यांचं करूनच माझा नुसता जीव मेठा कुटीला येतोया आणि तुझ्याकडे मला लक्ष देता येणार नाही बघ. बरं, तू म्हणत असशील तर मीच येते बाई तुझ्याकडं, तेवढीच माझी सासू सासऱ्यांपासून माझी सुटका होईल. मग झालं? चारूनं मंदारला विचारलं. ती आली की करणार काहीच नाही, पण रेखा वहिनीवरच तिची सरबराई करायची वेळ येईल हे मंदार जाणूनच होता. त्यानं सपशेल नकार दिला. रागावलेली चारू 2 दिवस त्याच्याशी बोलली नाही. योग्य वेळी चारूची डिलिव्हरी होऊन प्रसादचा जन्म झाला. मागच्या वेळेप्रमाणेच याही वेळी रात्री रेखा वहिनीने तिची काळजी घेतली. प्रसाद 5 वर्षाचा झाला आणि प्रतीक्षा 8 वर्षांची झाल्यावर मात्र चारूनं मंदारचं ऐकलंच नाही. रवी दादा आणि रेखा वहिनीपासून त्याला वेगळं करूनच तिनं मोकळा श्वास घेतला. पण असं वेगळं होण्याची शिक्षा मंदार आणि मुलं भोगायला लागली होती. वेळेवर डबं न मिळणं, जेवण न मिळणं, त्यामुळे उपास करणं असं प्रकार सुरू झालं. त्या अपार्टमेंटमध्ये मुलं होती, पण ती आपापल्या फ्लॅटमध्ये दार बंद करून बसायची. अख्ख्या अपार्टमेंटमध्ये कोणी कोणाशी बोलायचं नाही. त्यामुळे मुलांना जेलमध्ये असल्यासारखं वाटायला लागलं. चारूचा समाजसेवेसाठी सातत्यानं बाहेर राहणं हे मुलांना आणि मंदारलाही त्रासदायक व्हायला लागलं. मंदारची चिडचिड व्हायला लागली. चारूसोबत त्याचं वारंवार खटकं उठायला लागलं. मुलांनी चारूच्या स्वयंपाकाची तुलना रेखा काकूंबरोबर केली की चारू चिरडायची, मुलांना फटकं लावायची, नाहीतर शिक्षा करायची.
तिची स्वतःची खूप धावपळ व्हायची. समाजसेवा आणि घरकाम यांचा ताळमेळ बसवणं तिला कठीण होऊन बसलं. शेवटी तिनं स्वयंपाकासकट सगळ्या घरकामासाठी एक बाई लावून घेतली. त्यामुळे तिला तर फुरसत मिळायला लागली, पण मंदार आणि मुलांची नाराजी वाढली. थोडक्यात चारू वगळता कुणालाही अशा स्वातंत्र्यात आनंद वाटत नव्हता. स्वातंत्र्याचे 7-8 महिने निघून गेले आणि एक दिवस चारू आजारी पडली. ताप उतरेना म्हणून टेस्ट केल्यावर टायफॉइडचं निदान झालं. मंदारनं चारूला दवाखान्यात ॲडमिट केलं. भरीच भर म्हणून स्वयंपाक आणि घरकाम करणाऱ्या बाईनं लग्नासाठी 15 दिवस दांडी मारली. मंदारचं फार हाल व्हायला लागलं. रात्री मुलांना शेजाऱ्यांकडे ठेवून हॉस्पिटलमध्ये झोपायला जाणं, सकाळी घरी येऊन मुलांना शाळेसाठी तयार करणं, त्यांचं डबं तयार करणं, मग स्वतः तयार होऊन परत हॉस्पिटलमध्ये जाणं, चारूच्या वेगवेगळ्या टेस्ट करणं, यात मंदारचा दिवस हा कधी पार पडायचा हे त्यालाच कळत नव्हतं. चारूच्या तब्येतीमध्ये काहीच फरक पडत नव्हता. त्यातच तिला चिकनगुनिया झाल्याचं निदान झालं आणि तिच्या हालात अजूनच भर पडली. तिच्या महिला मंडळातील बायका फक्त तिची कोरडी चौकशी करून जात होत्या, पण एकीनेही तिला मदत करायची तयारी दाखवली नाही. एक दिवस संध्याकाळी मंदार चारूजवळ चिंताग्रस्त अवस्थेत बसला असताना दरवाजावर थाप पडली. मंदारनं दार उघडून पाहिलं तर बाहेर रवी दादा आणि रेखा वहिनी उभी होती. अरे दादा, वहिनी, तुम्हाला कोणी कळवलं? मंदार, अरे चारू, अरे आजारी असल्याचं कळवायचंच ना, एक साधा फोन तर करायचाच. अरे वेगळा झालास म्हणजे आमचा काही संबंध राहिला नाही का? रवीनाथ येता येता विचारलं. तसं काही नाही रे दादा, पण हे बघा, काही बोलू नका भाऊजी तुम्ही आता. आज प्रतीक्षा आणि प्रसाद घरी आले नसते ना तर आम्हाला काही कळालं नसतं. काय मुलं तुमच्याकडे आली आहेत? हो, आई वडिलांचे होणारे हाल त्यांना पाहले गेले नाहीत ना, म्हणून ते आमच्याकडे आले आहेत. आणि आता चारू घरी येईपर्यंत ना त्यांना आमच्याकडेच राहू देत. बापरे, काय भयंकर अवस्था झाली चारूची. चारूकडे पाहत रवी असं म्हणाला. आणि अरे कोणत्या दवाखान्यात घेऊन आलायस तू तिला? अरे आपल्या इतक्या डॉक्टरांच्या ओळखी आहेत, चांगल्या डॉक्टरांकडे तर जायचंच ना. आणि आपल्या एवढ्या मोठ्या मेडिकल्स एजन्सीमध्ये सगळी औषधं उपलब्ध असताना तू विकत औषध आणलीस? मंदारला काय बोलावं ते कळेच ना. रवीनं फाईल बघितली आणि म्हणाला, आपण आता चारूला दुसऱ्या दवाखान्यात शिफ्ट करूया. मी डॉक्टरांशी बोलतो लगेच आणि ॲम्ब्युलन्स बोलावून घेतो. रेखा चारूजवळ बसली. तिचा हात हातामध्ये घेऊन म्हणाली, काही काळजी करू नकोस चारू, आता सगळं व्यवस्थित होईल. आणि भाऊजी, मी थांबत जाईन रात्री चारूजवळ, तुम्ही जाऊन घरी आराम करा.
ते ऐकून चारूच्या डोळ्यात अश्रू व्हायला लागलं. 15 दिवसांनी बरी झाल्यावर चारूला रेखा वहिनी आपल्या घरी घेऊन आली. संध्याकाळी मंदारनं बाहेर खेळणाऱ्या मुलांना हाक मारली. चला रे चला मुलांनो, आपल्याला आता घरी जायचंय. प्रतीक्षा आपला भाऊ आणि रवीच्या मुलांसह आत आली. मंदारसोबत रवी, चारू आणि रेखा वहिनी सगळी एकत्र बसली होती. मी नाही येणार तिकडं. तुम्ही मला किती बोला, किती पण मारा, पण मी तिकडे येणार नाही. मी आता रवी काकडेच राहणार आहे. सगळेजण तिच्याकडे आश्चर्यानं बघत असतानाच छोटा प्रसाद आपल्या बहिणीला बिलगला आणि म्हणाला, हां मी पण नाही येणार आता. मंदार त्यांच्या निश्चयापुढं आणि आवाजातल्या ठामपणापुढं निशब्द झाला. असा निश्चय आणि ठामपणा आपण का दाखवू शकलो नाही याची मात्र त्याला खंत वाटली. बरं ठीक आहे, मग मी सुद्धा आता तिकडे जाणार नाही हा? मंदार चारूकडे पाहत म्हणाला. चारूच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. तिनं रेखा वहिनींचं पाय धरलं. वहिनी, मी चुकले, मला माफ करा. खरंच वहिनी मी चुकले. मी खूप वाईट वागले तुमच्याशी, खूप वाईट वागले. रेखा वहिनीनं तिला उचलून जवळ घेतलं. अगं वेडे, एकमेकांना सुखदुःखात साथ देण्यासाठी तरी बंधनं असतात ना ग. मला कल्पना आहे की एकत्र कुटुंबात प्रायव्हसी मिळत नाही, पण ज्या सुखाकरता आपण ही बंधनं तोडून स्वातंत्र्य हो पाहतो ना, ती सुख क्षणिक असतात ग. आपल्यापेक्षा ती लहान मुलं बघणं किती शहाणी असतात. ते एकमेकाशी भांडतात, माऱ्या माऱ्या करतात, पण पुन्हा एक होतात ग. आपल्या घासातला घास एकमेकांना खाऊ घालतात. शेअरिंगचं सुख त्यांना कळलेलं असतं ग. आपण मोठं स्वातंत्र्य हो पाहतो, पण त्या स्वातंत्र्यापुढं येणारी वेगळी बंधनं अजूनच त्रासदायक ठरतात ग. आणि या सगळ्या प्रकारात ना तुझी नाही, तुझ्या वयाची चूक आहे ग. लग्न झाल्यानंतर मला सुद्धा आपला राजा राणीचा संसार करावा असं वाटायचं ग. पण ननंदा, दिराची लग्न, सासू सासरे आणि माझ्यावरचे संस्कार यामुळं मला स्वातंत्र्य होता नाही आलं. आणि नंतर तर ना ही बंधनच मला आवडायला लागली बघ. आता तर मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. हो चारू, मी जगू शकत नाही ग. चारूनं डोळं पुसलं, दिराकडं पाहिलं आणि म्हणाली, भाऊजी एक गोष्ट बोलू? आम्ही परत या घरात आलेलं चालेल तुम्हाला? अगं चालेल ग. अगं हे घर तुझंच आहे चारू. मंदार जा, घेऊन ये सगळं सामान, लवकर जा. आला का? मुलांनी एकमेकांना मिठ्या मारल्या आणि ते पाहून मंदारचा डोळा आसवाने भरून गेलं. डोळा आसवाने भरून गेलं, भरून गेलं.